शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी पडणार आहे ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, गौरी गणपतीच्या सणाच्या तोंडावर राज्यभरातील 1.25 कोटी शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. हे पैसे 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील 4,87,000 लाभार्थी शेतकऱ्यांना थेट बँकेच्या खात्यावर हा लाभ मिळणार आहे. यामध्ये महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांची प्रमुख मागणी अशी आहे की हा PM किसान योजनेचा 2000चा जे हप्ता आहे ते परवडत नसून तो केंद्र सरकारने 4000 करावा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे वर्षाला शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळतात ते हप्ता केंद्र सरकारने आता 10,000च्या जवळपास करावा. शेतकरी मित्रांनो, 20वा हप्ता हा लवकरच येणार असून याची सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे आणि ती आता प्रतीक्षा संपलेली आहे. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या ज्या 20व्या हप्त्याची सर्व शेतकरी वाट बघत होते ते 20वा हप्ता येत्या 2 ऑगस्ट रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.